Kolhapur येथील श्रीमती उषाताई सवदी ह्या 87 वर्षाच्या आहेत आणि त्या कोल्हापूरमध्ये त्यांच्या बंगल्यामध्ये राहतात. तर त्यांनी नुकतीच एक नाट्यछटा लिहिलेली आहे आणि ज्यांची मुले परदेशात आहेत त्यांच्या आईवडिलांचे भारतामध्ये असताना काय अवस्था असते किंवा ते ज्यावेळी परदेशातील मुलगा किंवा सून आणि नातवंडे घरी येतात त्यावेळा काय होते, घरामध्ये काय घडते, ह्यावर प्रकाश टाकणारी ही नाट्यछटा आहे. पण हे सर्वत्र असं घडतंच असं नाही, याला अपवादही असू शकतो. परंतु थोड्याफार प्रमाणात या नाट्यछटेमध्ये जो विषय घेतलेला आहे तो बऱ्याच ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतो आणि इथून पुढच्या पिढीमध्ये तर प्रकर्षानं ह्या गोष्टी घडत जाणार आहेत आणि प्रत्येकाला या जाणवणार आहेत. तर असेही नाट्यछटा एक प्रबोधनपर त्यांनी श्रीमती सवदी यांनी आपल्या अनुभवातून लिहिलेले आहे आणि ते आपण आता ऐकणार आहोत. आजी आजोबांचा मुलगा आणि सूनबाई परदेशात असतात आणि ते भारतात आलेले आहेत.
आजोबांच्या घरी आणि त्यांनी कालच आजी आजोबांचा मोठा हॉल घेऊन फार थाटामाटात वाढदिवस साजरा केला आणि त्या दोघांना म्हणजे अक्षरशः त्यांनी अक्षरशः शब्दाने आणि आनंदाने न्हाऊ घातलं. आणि ते घरी आल्यानंतर आजी आणि आजोबा दोघांच्या मधला जो संवाद आहे तो आता श्रीमती उषा सवदी आणि विजयालक्ष्मी आष्टेकर हा संवाद आता आपल्याला त्यांच्या तोंडून ऐकायचा आहे. तर
चला आता हे बघ, काका बसलेले आहेत काहीतरी वाचत. काकू आल्या बाहेर. दमले बाई, इतका मोठा कार्यक्रम केला, काय सांगू, काय तो थाट, काय डेकोरेशन, काय फुलांची अरेंजमेंट, आणि आपल्याला स्टेजवर बसायला नवरा नवरींच्या सारख्या खुर्च्या छान, आणि सगळ्या लोकांना बोलवलं होतं. सगळ्या ऐकताय ना माझं?
हो हो, ऐकते, माझं लक्ष आहे.
हा, वाचत काय बसलाय?
नाही, बोल बोल.
आणि सगळे लोकांनी तुमच्याबद्दल किती छान सगळं भाषण केलं, तर अगदी मी भरून पावले.
बस झालं कौतुक. एवढं कौतुक करायचं काही काम नाही. 2 वर्षांनी यायचं, एक दिवस काहीतरी असं भव्य दिव्य करायचं आणि आम्हाला इम्प्रेस करायचं.
अहो असं कसं म्हणता, किती हौसेने केलं. मला एवढी 20,000, मला एवढी 20,000ची पैठणी दिली, तुम्हाला मोठं असं छान इम्पोर्टेड घड्याळ दिलं. आपण हे कधी करू शकलो होतो का? त्याचं काही कौतुकच नाही.
काही कौतुक करायची मला गरज नाही. तुझ्या नातवंडांनी मला इतकं पिडलेलं आहे, इतका छान त्रास दिलेला आहे. मला तर असं वाटायला लागलं की ते लोक कधीच आमच्या घरात येऊ नयेत.
असं काय हो केलं माझ्या मुलाने?
अगं, तुझा मुलगा फॉरेनहून बूट बीट घालून आला, डायरेक्ट स्वयंपाकघरात, डायरेक्ट देवघरात. बूट आल्यानंतर काढून हातपाय स्वच्छ धुवून घरात यायचं, एवढं साधं यांना कळलं नाही.
ते नाही असलं तरी चालेल.
आणि तुझी सून, तुझी सून काय सांगू तुला, एवढ्या केस कापलेले, 1/4 पॅन्ट, लिपस्टिक, ते सोंगासारखं दिसत होतं, शिमग्यातल्या सोंगासारखं.
काय काय
जरा तरी काय मोठी माणसं बसली, हा जरा तरी आप, जरा तरी त्यांचं मान मरातब काही नाही. त्यांनी तर लाजायचं नाही तर आम्ही तर लाजायचं, आम्हीच लाजलो झालो.
तिकडे तशीच पद्धत असेल हो, जसा गाव तसा वेश, आपणच समजून घ्यायला पाहिजे.
पायात बूट घालूनच हिंडायचं सगळं घरभर, हीच तिथली पद्धत आहे.
हो, तिकडे हिंडतात हो, थंडी असते ना खूप त्यांच्या प्रदेशात, मग गार लागतं पायाला, म्हणून त्यांच्याकडे पायाच, त्याला बूट म्हणत नाही, त्याला स्लीपर म्हणतात.
बर
स्लीपर घालून चालतात हो.
बर, ते जाऊ दे. मी आता पूजा करायला बसलो तर तुझा नातू आला आणि काय म्हणतो, काय करताय आजोबा? मी म्हणलं देवाची पूजा करतोय, आपला गणपती देव आहे. काय म्हणला, गण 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 प प प ती गणपती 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 आपला देव आहे. हो आपला देव आहे. आणि तुमच्या पुढे स्टॅच्यू आहे तो कसला आहे? तोच गणपती आहे. अगं छकुली ये इकडं, आजोबांची देव बघ. त्या देवाला हत्तीचं तोंड आहे आणि 4 हात आहेत. असला कुठे देव माणूस असतो काय? हो फनी. अगं त्याला राम माहित नाही, कृष्ण माहित नाही, गणपती माहित नाही, आणि तुझ्या मुलाला काय शिकवलं काय?
अहो तिकडच्या ह्याच्यात अशी देवाची पूजा विजा करायची पद्धत नसते, आपण नाही का समजून घ्यायचं, करत असतील. कुठे तिथे पूजा वगैरे असते अमेरिकेत.
बर जरा जाऊ दे आता, जरा एवढं दमलं म्हणून जरा विश्रांती घ्यावी म्हटलं. खोलीत गेलो, अरे काय पसारा खोलीचा, म्हणजे नुसती सगळी पाऊल ठेवायला जागा नाही, इतका पसारा करून ठेवला त्याने. खेळणी तिथं, बॉल तिथं, पुस्तकं तिथं, बूट तिथं, चपला तिथं, काय ते खातात प्लास्टिकचं पिशवीतलं ते खाऊन तिकडे तिकडे टाकलेलं, आणि ते कानात घालतात काय वायर, ती इंग्लिश गाणी ऐकायची, दान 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 त्या कॉटवर नाचायचं, ही पद्धत.
जाऊ दे हो, आपण सोडून द्यायचं. हे 4 दिवस येतात तर 4 दिवस आपण आपलं समजुतीने घ्यायचं. आणि तिकडचं अशीच पद्धत असते. तिकडे कोण आई वडील कुणाला विचारत नाहीत, मुलं आई वडिलांना विचारत नाहीत, असंच चालायचं.
अगं ते राहू दे, एवढ्या कल्पकतेनं तू खोली सजवलीस, माझ्या मुलाला छान वाटावं, फ्रेश वाटावं म्हणून.
पडदे बदलले, बेडशीट बदलले, ठिकठिकाणी फुलांची अरेंजमेंट केली, त्याचं काही कौतुक झालं त्यानं केलं? एक शब्द तरी बोलला तो?
नाही.
मग तू आता तुझं 90 वर्ष, 16 वर्षाची तरुण झालीस तू आपल्या मुलासाठी, आणि त्याचं एवढं तरी कौतुक त्यानं करावं की नाही? 2 वर्षांना हा माणूस येतो, आईजवळ बसतो, 2 मिनिटं बसायला त्याला वेळ नाही. आई तुझं कसं आहे, कशी आहेस तू, तुला काय होतंय काय, आम्ही आहोत तुझ्या मागं, काही काळजी करू नकोस. बाबांची चौकशी केलीस? काही नाही. हे असले संस्कार हे, आई बापाची चौकशी करायची नाही.
अहो आपण आहोत ना दोघं एकमेकांना. ते 4 दिवस आलेले आहेत, त्यांच्याबरोबर आनंदात घालवूया ना.
अगं तू मनात त्याबद्दल म्हणायचं नाही, तू एवढं करतीस, धावून ढोपून करतीस, तर त्याचा एक शब्द तरी कौतुकाचा मिळाला. एवढं तू मुलाला आवडतं, त्याच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन लाडू केले, चकल्या केल्या, शंकरपाळी केली, एवढं एक एक त्यांनी खाल्लं. आम्ही सुद्धा समोर बसलो तो म्हणून नाही लाजानं, नाही तर म्हणतात तशी आम्ही एवढी हेवी खात नाही, एवढं स्वीटी खात नाही. आणि स्वयंपाकात संध्याकाळचा स्वयंपाक केला, कोण मनासारखं जेवलो, सगळी टाकून उठली. तू किती आई केलं, जरा तरी शब्द आहे का ना कौतुकाचा?
असू दे असू दे, तुम्ही आता शांत व्हा जरा.
माझं तर डोकं असं भिरभिरा लागले, काय करू या पोराचं असं झाले.
हा,
आमची लायकी नव्हती, आमची एवढी लायकी नव्हती, तरी सुद्धा जादा काम करून मी त्याला फॉरेनला पाठवलं, शिक्षण दिलं.
बरं.
का तर त्याचं भवितव्य व्हावं, त्याच्याबरोबर आमचेही 4 दिवस गोड जावेत. तर ह्यानं काय केलं, सगळं संस्कार विसरून आला. आणि मला असं वाटायला लागलं आता मी झक मारली आणि त्याला अमेरिकेला पाठवला. तीच त्यांच्यासारखं वागायचं, त्यांच्यासारखं वागायचं. का त्यांच्यासारखं वागायचं? आपण काय ते काय आपल्यासारखे वागतात का? इकडं इंडियामध्ये आल्यानंतर अशी फटकल घालून बसतात काय, मांडी घालून बसतात काय, जेवतात काय, टिकली कुंकू वगैरे लावून देवाला जातात काय, काहीतरी करतात का आपल्यासारखं? मग आपण त्यांचं काय अनुकरण करायचं एवढं? आपली संस्कृती आपणच जपायची. ते कोण लागून गेले एवढे?
आणि आपल्या घरात
आपल्या घरात तुम्ही देवाधर्माच्या गोष्टी मुलांना सांगितल्या तर ते काय तुम्हाला येऊन विचारणार आहेत का गोष्टी सांगितल्या म्हणून? तुम्ही तुमच्या घरात शाखा ह्याचा ड्रेस केला, इंडियन ड्रेस केला, तर ते काय तुम्हाला विचारणार आहेत का इंडियन ड्रेस केला म्हणून? हां, मग आपणच का बदलायचं, त्यांचं अनुकरण का करायचं आपण? आपल्याला एवढं संस्कृतीचा अभिमान नाही आहे का?
थांबवा. आणि हे
त्यांच्यासारखं वागायची हौस तुम्हाला असती, त्यांच्यासारखे तुम्ही ते म्हणत नाहीत आमच्यासारखे लांड्या चड्ड्या घाला म्हणून, हा असं म्हणत नाहीत. आणि काही असं म्हणत नाहीत आमच्यासारखं तुम्ही करा म्हणून. तुम्हीच आमचं अनुकरण करता, हे तुमचं चूक आहे खरी तर.
तरी घालतात तरी हो.
आणि आता असं करूया, तुम्ही जरा फ्रेश व्हा, चहा आणते मी तुमच्याकरता.
हो, आलं बिलं घालून कर.
तुमच्या पसंतीचा आलं घातलेला चहा मी घेऊन येते.
चहा प्यायल्यानंतर सगळं आवरून घ्या, मग आपण थोडा वेळ बाहेर जाऊ.
हो, जरा गार वाऱ्यात गेल्यानंतर माझं डोकं जरा कमी.
मोकळ्या हवेत गेल्यावर तुमचं डोकं जरा शांत होईल.
हो. हो.
मोकळ्या हवेत जाऊ, येताना खाऊन पिऊनच येऊ.
हो.
म्हणजे हा जो तुमच्या डोक्यातील जे विषय आहे ना तो खूप कमी होतो. आता तुम्ही आता आवरायला घ्या, मी सुद्धा आवरायला जाते. आणि आधी जरा मी देवापुढे दिवा लावते आणि मग आपण बाहेर जाऊ. एवढं झाल्यावर काकू देवापुढे जातात, निरंजन वगैरे लावतात, समई लावतात आणि देवापुढे हात जोडून बसतात. आणि आता त्या म्हणतात, काकू म्हणतात, देवा आजपर्यंत मी काहीही न मागता तू मला सर्व काही दिले, मी अगदी परिपूर्ण आहे, पण आज मी तुझ्याकडे एक मागणं मागणार आहे. देवा तुला नवल वाटेल, आपल्या हिंदू संस्कृतीत प्रत्येक बाईची इच्छा अशी असते की आपण नवऱ्याच्या आधी जावं. मला सौभाग्य पण असताना आहे व पण मला मरण यावं, म्हणजे ते स्वर्गापर्यंत पोचतं. पण देवा आज मात्र मी हे मागणं मागणार नाहीये, मी मागणारच नाही, मी उलट मागणार आहे. देवा माझी तुला कळकळीची विनंती आहे की तू माझ्या अगोदर यांना घेऊन जा, माझ्या अगोदर घेऊन जा. हे उलट दान मी मागते. तर हा माणूस असाही स्वभावाने याचं कुठेही ऍडजस्ट होणार नाही, कुठेही नाही. आणि अगदी असह्य जीवन त्याला जगावं लागेल माझ्यानंतर. माझ्यासारखं त्यांची कोणीही विचारपूस सुद्धा करणार नाही. म्हणून देवा माझे तुझ्या पुढे कळकळीचं मागणं आहे की माझ्या अगोदर त्यांना ने, माझ्या अगोदर त्यांना ने. आणि माझं उलट जे मागते दान ते माझं मला ते उलट दान.